इकडे इकडे, अरे पळवू नका त्याला, गुन्हे दाखल होते. इकडे इकडे म्हणा त्याला.
बालविवाह सुरू असताना पोलिसांनी धाड टाकली, नवरदेव गाडीवर लिफ्ट मागून पळून गेला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या संदर्भात पोलिसांना माहिती कळताच काय झालं पाहूयात.
अ, त्या दिवशी अ, गुरुवारी अ, बालविवाह होणार आहे कपिलधारला अशी मला माहिती मिळाली होती. अ, आपले सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांनी मला फोनवरती माहिती दिली होती आणि मग आम्ही ठरवलं की आपण दोघांनी मिळून जायचं. आणि एका महिलेनं कोणीतरी एन जी ओच्या महिला असतील किंवा सोशल वर्कर असतील त्यांनी मला फोन करूनही सांगितलं होतं आणि व्हॉट्सअपवरती मुलीचा वयाचा पुरावा आणि पत्रिकाही पाठवली होती. त्याच्यानुसार मी अ, आमच्या महिला पोलीस हवालदार उषा चौरे आणि आमचे सरकारी वाहनासोबत आणि तत्वशील कांबळे आम्ही अशा सोबतच गेलो होतो. आणि तिथे ॲक्च्युली पोचल्यावरती समजलं की इथं दोन चार लग्न आहेत दोन तीन हॉलमध्ये. तर मग आम्ही थोडं कन्फ्यूज झालो की नेमकं कोणत्या हॉलला जायचं. पण आम्ही सुरुवातीला ज्या हॉलमध्ये गेलो तिथं आम्ही गेल्यावरती आम्ही सगळे सिव्हिल ड्रेसवर होतो ॲक्च्युली. आणि एका महिलेला आम्ही नवऱ्या मुलीचं नाव विचारलं तर त्या महिलेनं आम्हाला चुकीचं नाव सांगितलं आणि त्यांनी चुकीचं नाव सांगितल्यामुळं आम्हाला असं वाटलं की आपण जो बालविवाह थांबवायला आलो आलो आहोत तो दुसऱ्या हॉलमध्ये असेल, म्हणून आम्ही तिथून त्या हॉलमधून बाहेर पडायला लागलो. आणि तरी पण म्हटलं एक वेळेस खात्री करावी म्हणून आम्ही नवऱ्या मुलीचं आणि नवरदेवाचं आडनाव विचारलं त्यांना. मग त्यांनी आडनाव विचारल्यावरती आम्हाला जे अपेक्षित होतं तेच आडनाव त्यांनी सांगितलं आणि आम्ही आडनाव विचारलं आणि आम्ही कारवाई करणार तोच सगळीकडे बातमी पसरली की पोलीस आले म्हणून. आणि त्याचा गर्दीचा फायदा घेऊन नवरा मुलगा सगळ्यांची धावपळ सुरू झाली. नवरा मुलगा मुलाला काही लोक पळवत होते आणि मुलीलाही काही महिला पळवत होत्या. मला असं वाटलं की मुलीला ताब्यात घेणं गरजेचं आहे म्हणून मी मुलीकडे पळाले आणि मी मुलीला ताब्यात घेतलं. पण तोपर्यंत दहा वीस लोकांच्या घोळक्यानी नवरदेवाला पळवू पळवून लावलं. आमचा महिला अंमलदारांनी त्यांचा पाठलाग केला परंतु तो काही मिळून आला नाही. पण त्याचा एक मित्र होता जो त्याला पळवून लावत होता, त्याचा मोबाईल त्यांनी ताब्यात घेतला आणि तो नवरदेव पुढं मोटरसायकलवरती समोर जाऊन पळून गेला, जो व्हिडिओ व्हायरल झाला झालेला आहे. त्याच्यानंतर आपण तिथे जमलेले जे काही लोक होते बाकीचे तर पळून गेले होते, जमलेल्या लोकांना आपण बालविवाह प्रतिबंध अधिनियमाबद्दल माहिती दिली किंवा बालविवाह करू नका म्हणून त्यांना सूचना दिल्या आणि आपण असा समुपदेशनाचा कार्यक्रम तिथं घेतला. त्यानंतर पीडित मुलगी घाबरली होती, तिलाही आपण तिचं समुपदेशन केलं आणि त्याच्यानंतर आपण नवरदेव, त्याचे आई वडील, मामा, मित्र, मुलीचे आई वडील, मामा अशी ना अशा एकूण आठ नातेवाईकांवरती बालविवाह प्रतिबंध अधिनियम कलम नऊ दहा अकरा प्रमाणे अ, बीड ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि इतर पन्नास ते साठ वऱ्हाडी मंडळीवरही आपण गुन्हा दाखल केला आहे, जेणेकरून कुणीही बालविवाहाला प्रोत्साहन करू नये किंवा त्या बालविवाहास हजर राहू नये किंवा बालविवाह होऊच नये हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. तसेच कपिलधार जे देवस्थान आहे तिथं याच्यापूर्वीही बालविवाह झाले आहेत अशा बातम्या ऐकायला मिळाल्या होत्या आणि त्याचा कुठंतरी सगळ्यांना वचक बसावा किंवा देवस्थानाच्या ठिकाणी असे चुकीचे प्रकार होऊ नये किंवा कायद्याच्या विरोधात, नियमाविरुद्ध बालविवाह होऊ नये म्हणून आपण ट्रस्टी आणि ट्रस्टीचे जे काही इतर ट्रस्टचे सदस्य असतील त्यांच्यावरही आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
दहावीत पंच्याऐंशी टक्के गुण मिळवून विज्ञान शाखेत शिकणाऱ्या एका हुशार मुलीचा हा विवाह होता. खरं तर अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला बीडच्या गेवराईतच एका तरुणीचं भरदिवसा अपहरण झालं होतं आणि या घटनेचा धसका या पीडित मुलीच्या आईनं घेतलेला. आपली मुलगी ही असुरक्षित आहे आणि तिलाही एक मुलगा त्रास देतोय या भीतीपोटी आईनं घाईघाईत मुलीचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. मुलीचे वडील काम करत नसल्यानं कुटुंबातील असुरक्षिततेच्या भावनेनं एका गुणवंत विद्यार्थिनीचं हे भवितव्य लग्नाच्या बेडीत अडकवण्याचा घाट घातला गेला. याची कुणकुण लागताच सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे आणि अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं कपिलधार इथं धाड टाकली. कन्यादान सुरू असतानाच पोलीस पोहोचल्यानं नवरदेव आणि वऱ्हाडी मंडळींनी मंडपातून पळ काढला. पोलिसांनी तात्काळ मुलीला ताब्यात घेऊन तिचं संरक्षण केलं. या प्रकरणात पोलिसांनी फक्त मुलीचे आईवडील आणि सासरच्या मंडळींवरच नाही तर कपिलधार देवस्थानच्या ट्रस्टींवर, विश्वस्तांवर सुद्धा गुन्हा दाखल केलाय. बीड जिल्ह्याच्या इतिहासात बालविवाह प्रकरणात धार्मिक संस्थांच्या व्यवस्थापनाला आरोपी करण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि त्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. तर लोक येतात आणि लग्न लावून जातात. कालच्या लग्नाची कसलीही नोंद नाही किंवा परवानगीही घेतलेली नाही. भाविक येत असतात आणि प्रसाद घेऊन जातात. असा प्रकार पहिल्यांदाच घडलाय. आम्ही जबाब देणार आहोत असं कपिलधार संस्थानचे अध्यक्ष सोमनाथ हालगे म्हणालेत. त्यामुळे आता व्यवस्थापनावर सुद्धा कारवाई होणार का आणि भविष्यात पार पडणाऱ्या अशा बालविवाहांवर कसा अंकुश लावला जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.